धुळ्यातील लग्नसमारंभात चोरीस गेलेले 26 तोळे सोने मोहाडी पोलिसांनी केले हस्तगत, मात्र चोरटे फरार. धुळे शहरातील कृष्णा रिसॉर्ट येथे 2 डिसेंबर रोजी झालेल्या लग्न समारंभात 26 तोळे सोने आणि रोख रक्कम चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान चोरी करणारी गँग मध्य प्रदेशातील असल्याचे निष्पन्न झाले आणि मोहाडी पोलिसांनी घटनास्थळावरून चोरीस गेलेला मुद्देमाल मध्य प्रदेशातील गुलखेडी गाव परिसरातील एका झोपडीमधून हस्तगत केला आहे. मात्र आरोपी पोलिसांच्या चाहुलीने फरार झाले आहेत. कृष्णा रिसॉर्टमधील कार्यक्रम सुरू असताना नवरीचे आणि कुटुंबातील सदस्यांचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा एकूण 15,98,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेला होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करण्याचे आदेश दिले होते. प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांनी अशोक पायमोडे, प्रकाश जाधव आणि मनीष सोनगिरे यांचे विशेष पथक तयार केले. पोलिसांनी 9 दिवस राजगड जिल्ह्यात गुप्त तपास करत गुलखेडी गावाजवळील जंगलातील एका झोपडीतून चोरीस गेलेला 26 तोळे सोन्याचा ऐवज हस्तगत केला. मात्र आरोपी पोलिसांची चाहूल लागताच फरार होण्यात यशस्वी झाले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मोहाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अशोक पायमोडे, प्रकाश जाधव आणि मनीष सोनगिरे यांच्या विशेष पथकाने उत्कृष्ट कामगिरी बजावली. सदर प्रकरणातील आरोपी अद्याप फरार असून मोहाडी पोलीस ठाण्याचे अशोक पायमोडे पुढील तपास करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
डिसेंबरला धुळ्यामधील कृष्णा रिसॉर्ट येथे एक लग्न समारंभ होता आणि त्याच्यामधून एका अल्पवयीन आणि प्लस दोन लोकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 26 तोळे सोनं, त्याच्यामध्ये नेकलेस, सोन्याचे काप, बांगड्या, चेन, टॉप्स आणि रोख रक्कम अशी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये चोरीस गेली होती. त्या अनुषंगाने तपास केला असता ही सर्व जी गँग आहे ही मध्य प्रदेश राजगडमधील बोडा पोलीस स्टेशन अंतर्गत सासेकडिया आणि गुलखेडी येथील हे लोक आहेत. त्यांच्या आरोपींची नावं आहेत गौरव बबलू सासी, सावंत सासी, गालू सासी आणि बबलू सिसोदिया. हे सर्व मध्य प्रदेशमध्ये राहणारे आहेत. या सगळ्या लोकांकडनं आपण काल जवळजवळ 26 तोळे सोनं हे जेवढं चोरीला गेलं होतं सर्व सर्व रिकव्हरी आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये अजूनही आरोपी आपण निष्पन्न जरी केले तरी आरोपी आपल्या अजून ताब्यात आलेले नाहीत, त्यांचा शोध जारी आहे.